कालच माझा बर्थडे झाला अँड त्याच्यामध्ये मला या मान्सूनमध्ये झाडं लावायचे होते. सगळीजण प्रयत्न करतायत एक चूल पेटवण्यासाठी. या एरियामध्ये ना जास्ती आदिवासी लोक राहतात. खूप भारी एक्सपिरियन्स वाटायला लागला आहे मला असं कुठल्या तरी अनोळखी गावात अनोळखीच्या घरी जाऊन. Hey guys, good morning and welcome back to the channel. मी प्रियंका पुन्हा एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. ठाणे जिल्ह्यात एक छोटासा गाव आहे, तिथे मी सध्या आहे. काल आम्ही येऊन पोहोचलो आहे. हे एक फार्म स्टे आहे. खूप basic amenities and basic facilities आहेत. तर इथे एक प्रोजेक्ट चालू केले, जे होस्ट आहे तिथले, तर त्यांनी हे लँड परचेस केलं आणि इथे त्यांचं एक ऑर्गॅनिक फार्म तयार करायचं त्यांचं प्रोजेक्ट आहे. सुरुवातीचा फेज आहे हे सध्या, जे तुम्ही बघताय ते मागं. हे जे गाव आहे सगळ्या बाजूनी असं वेस्टर्न घाट्सनी वेढलेलं आहे, तर खूप सुंदर आणि मस्त व्ह्यूज आहेत. यांचा असा प्रोजेक्ट आहे की या वर्षात complete two thousand twenty four, आत्ता जूनचा महिना आहे, तर डिसेंबरपर्यंत त्यांना त्यांच्या शेतात एक हजार झाडं लावायचे आहेत. तर असा त्यांचा प्रोजेक्ट आहे आणि इको फ्रेंडली आणि ऑर्गॅनिक फार्म तयार करायचं आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना मदत करण्यासाठी इथे आलो आहे. अँड this time आम्ही आलो आहे आमच्या गाडीवर. ही बघू शकता, ही राईड झाली पुण्यावरून एकशे ऐंशी किलोमीटरवरती ही प्रॉपर्टी आहे. तर इथे ऑलरेडी त्यांनी काही झाडं लावलेली आहेत अँड इथे जे गेस्ट आलेत ते आणि आम्ही मिळून काही झाडं लावणार आहेत इथे परत. ॲक्च्युली कालच माझा बर्थडे झाला अँड त्याच्यामध्ये मला या मान्सूनमध्ये झाडं लावायचे होते, तर मला ही संधी ऑलरेडी इथे मिळाली आहे, तर मी याचा पुरेपूर उपयोग करून घेणार आहे. जाईपर्यंत मी खूप सारे झाडं लावणार आहे तिथे. इथे आम्हाला चूल पेटवायचं आहे. आम्ही खूप ट्राय केलं पण झालं नाही ते, आणि शेवटी या दादांनी चूल पेटवून देतात आणि ती ट्रिक अशी आहे, आधी सगळं आतमध्ये टाकायचं आणि नंतर आग लावायचं. <laughs> इथे ही सगळी अशी जेवणाची तयारी चालू आहे, प्रॉपर चुलीवरचं जेवण. आणि इथे असा हा सगळा सेटअप आहे. हे टेंट आहे आमच्यासाठी. तर सगळीजण प्रयत्न करतायत एक चूल पेटवण्यासाठी. इथे भाजी बनवणं चालू आहे अँड then भात पण बनवायचा आहे.
आत्ता वाजता दुपारचे चार आणि मस्त जेवण वगैरे झालेलं आहे. तर दिवसभर आम्ही एक दहा बारा झाडं लावले तिथे, आंब्याचे झाडं आणि कडुलिंबाचे झाडं अँड एक दोन नारळाचे झाडं होते. अँड then बाकीचे थोडेफार कामं होते, लाईक त्यांचे जे रोपं वगैरे लावायचे असतात ते प्लास्टिक कॅरीबॅगमध्ये, तर त्याचं थोडंफार काम केलं मी. तर या मस्त आहे इथला असा स्टे, खूप शांत आणि सुंदर जागा आहे. तर ही ती जागा जिथे आम्ही झाडं लावलेले आहेत आज दिवसभर. अँड तसंच तुम्ही इथले जे मागचे नजारे आहेत, आता तिकडे सगळं जे पूर्ण फुल व्हाईट दिसतं ते सगळं वेस्टर्न घाट्स आहे, पण आता सगळं धुक्याने फुल पांढरं होऊन गेलेलं आहे. तर सकाळी किंवा अजून थोडंसं क्लिअर झालं तर मी दाखवते. खूप मस्त आणि खूप सुंदर व्ह्यू दिसतो इथून वेस्टर्न घाट्सचा. सगळं कन्स्ट्रक्शन अंडर कन्स्ट्रक्शन आहे सगळं, जिकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलेलं आहे. कालच्या एका पावसामुळे झालेलं हे सगळं, जे रात्री पाऊस झालं आणि खूप जास्त पाणी येतोय. इथला जो वरचा याच्या वरचा भाग आहे तिथे खूप जास्त पाणी आहे अजून. अँड तेच पाणी इकडे येतं, असं पुढे जातोय. आणि इथे भाताची शेती वगैरे होते. आणि इथून आम्ही जिथं राहतोय इथून असं दिसतं. आम्ही आता थोडंसं फिरायला चाललोय, असाच वॉक, संध्याकाळची वॉक. बघूया, मेन रोड आहे इथून प्रॉपर्टीमधून बाहेर आलं की लगेच मेन रोड लागतं. तर जाऊया, असंच थोडंसं फिरून येऊ. असा आहे तो रोड, मेन रोड. अँड इकडे सगळं असं दिसतं. ती आहे ती प्रॉपर्टी. अँड इकडे तो आहे गाव पोकळवाडी, टिपिकल गाव त्याचं फिलिंग आहे इकडे. आणि रस्त्यावर चालताना पण फक्त पक्ष्यांचा आवाज येतोय, एक गाडी नाही आहे. आणि बघेल तिथे असे माळरानावर गुरं चरतायत. मस्त असं वेस्टर्न घाट दिसतं समोर. आणि आभाळ आलंय आता, आज पण पावसाची शक्यता आहे. हो यार, खूप मस्त आहे. या एरियामध्ये ना जास्ती भाताची शेती होते आणि जास्ती आदिवासी लोक राहतात. आत्ताचा आहे ना थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू जर मी दाखवलं तुम्हाला तर असं दिसतंय हे. खूप मस्त, खूप सुंदर. आभाळ आलेलं आहे भरपूर.
आलो आहे आम्ही आत्ता वापस. खूप मस्त आणि सुंदर वॉक होता हा. I hope की असे असे वॉक्स मला दररोज दररोज मिळो. या let's see आता पुढचा प्लॅन काय, थोडंसं वाचन वगैरे करायचं आहे. अँड या संध्याकाळ आता वाजता मला वाटतं हां साडेपाच झालेतच. Let's see, निवांत थोडं चिल मारू अँड then बघूया उद्याचा प्लॅन काय बनतो ते, भेटूया. हे गाईज, welcome back. आज दुसरा दिवस आहे आमचा इथे आणि सकाळी थोडंसं काम झालं, लाईक झाडांचं वगैरे साफसफाई वगैरे चालू होतं. सो या मस्त काल रात्री पण पाऊस पडला आहे, आता थोडंसं ऊन आहे, बट आता वाजते सकाळचे अकरा आणि मस्त जेवण चालू आहे. अँड इथे आम्ही सध्या आता तिघच आहे. हे जे ओनर आहेत सौरभ ते, अँड इथं जेवण चालू आहे मस्त, भात, भेंडीची भाजी आहे आणि लोणचं आणि पापड. येस. अँड जे इथे काकू येतात तर त्यांनी सगळं सारवून गेलेलं आहे, असं मस्त शेणाचा वास येतोय, खूप सुंदर प्रॉपर शेताचं आणि टिपिकल गावाचा फील आहे. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि भरपूर आभाळ आलं आहे. मागे बघू शकता आता तुम्ही, सगळं फुल आभाळाने भरलं आहे. आणि आम्ही आता मागचे दोन तास पूर्ण झाडं लावत होतो. मला वाटतं मी तरी पंधरा वीस झाडं तरी लावले असतील मी आत्ता. आणि हे जे एरिया आहे पूर्ण हा झाडं लावायचाच एरिया आहे. हे जे ग्रीन कलरचं लावलं आहे मी दाखवते तिकडे जाऊन. हा जो एरिया आहे इथे पूर्ण हा फुल आपल्याला झाडांनी भरायचं आहे. तर हे जे कडुलिंबाचे झाड आहेत हे ऑलरेडी लावले होते, तर हे जे आता छोटे छोटे झाडं आहेत तर हे सगळे आम्ही लावलेले आहेत. हे लिंबाचं झाड आहे आणि then इथे इथे तिकडे हे सगळी झाडं, इथे एक आहे, इथे एक आहे, अँड then हे इथे एक आहे, हे सगळे इथे चार पाच आहेत. इथे एक छोटंसं झाड आहे, इथे एक आहे, अँड then तिथे एक आहे. खूप सारे <laughs> इतकी साऱ्या झाडं लावलेत आज, बापरे. खूप आणि मस्त असं फुलफिलिंग वाटत आहे काहीतरी, खूप मस्त केलं आहे आज. So so grateful for this opportunity and खूप भारी वाटत आहे की मी ही जागा निवडली या ट्रिपसाठी. सो आणि काही फुलांचे झाडं आहेत ते तिकडे शेड आहेत ते त्याच्या मागे लावलेत. तर मस्त दिवस होता आजचा.
सो आता अजून पुढचे तीन चार दिवस आम्ही ते आहे. तर ही जी झाडं आहेत ते म्हणजे लाईफ घेताना आम्ही बघू, ते उगताना आम्ही बघू. तर ऑलरेडी खूप मस्त आणि grateful for this. So yeah, आता बघूया पाच वाजता संध्याकाळचे, तर पावसाची शक्यता भरपूर आहे अँड एक फेरफटका व्हायला पाहिजे <laughs> गावात, जसं काल गेलो होतो तसं. सो let see याच्या पुढचा काय प्लॅन बनतो आहे. आता मस्त बसून काका जे आहेत ते चहा बनवतात, चहा प्यायचं आहे अँड then मौसम का मजा लेंगे. मस्त पाऊस सुरू झालेला आहे आता आणि विथ this view आम्ही मस्त आता गरमागरम चहा घेतला आहे अँड समोर जे व्हाईट, पूर्ण व्हाईट दिसतंय ते सगळं धुकं आहे. खूप सुंदर आणि मस्त आवाज पण येतोय पत्र्यावरती जे पाणी पडतं त्याचं. आणि इथे जे मोबाईल आणि स्टँड लावलं ते रिलॅक्सिंग जिप्सीसाठी व्हिडिओ रेकॉर्ड होतोय. अँड असे माहोल आहेत आता सध्या. मस्त चहा पिऊन बसलोय आम्ही सगळे, चहा, केळी अँड फरसाण. इथे मागे जे दिसतंय ते टेंट आहे जे की आम्ही झोपतो त्याच्यात. तर असे टेंट्स आहेत तिथे झोपण्यासाठी. तर खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे टेंटमध्ये झोपायचा आणि त्याच्यात पावसाचा आवाज येतोय मस्त. रात्री खूप जोरजोरात थंडरस्टॉर्म, फुल गडगडाट, वीज, खूप भारी एक्सपिरियन्स आहे हा. सकाळचे नऊ वाजले आणि खूप सुंदर व्ह्यू आहे आज पण सकाळी सकाळी. आमचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे अँड then थोडीफार कामं पण चालू आहेत. मस्त काल लावलेले जे झाडं आहेत ते खूप व्यवस्थित बसलेत, म्हणजे कुठलेच मेलेले वगैरे नाही आहेत. अँड then आता तिकडे मागे काम चालू आहे, म्हणजे करत होते मी पण, पण म्हटलं शूट करावं म्हणून मी चालू केलं परत. सो आत्ता इथे जे आहेत हे सगळे पायनॅपलचे आणि जे आपलं टरबूज असतं ना, ही झाडं ते ऑलरेडी लावलेले होते, पण ते खूप व्यवस्थित बसलेत. आणि हे सगळे पायनॅपलचे झाडं आहेत आणि हे जे आहे ते टरबूज ऑलरेडी लागलं आहे एक, हे आहे ते बघूया आता ते मोठं होईल. आणि अँड या तिकडे काम चालू आहे, जे आम्ही काल लावलेत ते सगळं दाखवते मी. आणि आत्ता काम काय काम चालू आहे ते पण दाखवते. हे लावले होते झाडं काल आम्ही, तर त्याला बाजूला काही प्रोटेक्शन नव्हतं, तर ह्याला आता गोल करायचं बाजूला. अँड मध्ये ना तर इथे जे नीमचे झाडं आहेत, कडुलिंबाची झाडं, तर ते मोठे व्हायला पाहिजे म्हणून खालचे जे एक्स्ट्रा त्याचे जे देठ आलेले आहे छोटे छोटे, तर हे काढून आहे ना एक एक देठ काढायचं, त्याला फक्त वरती तीनच देठ ठेवायचं आणि बाकीचे जे एक्स्ट्रा आले होते आता इथे जे होते ते आम्ही काढलेत ऑलरेडी. अँड then हे काढून आहे ना असं हे देठ निघलं, तर निघालेलं देठवरचं फक्त हे पानं काढायचे आणि पानं असे ह्या छोट्या झाडांना टाकायचं, सो that ते खत म्हणून तयार होईल आतमध्ये आणि झाडं खूप चांगली वाढतात. तर आता ह्याच्यावर परत माती टाकायचं सो that ती आतमध्ये मिसळून जाईल आणि मस्त झाड येईल नंतर. आता माती आणायला लागेल थोडंसं. आणि आता मी ते पानं टाकलेत ऑलरेडी इकडे आणि ह्या झाडाला वगैरे तीन चार झाडांना मी पानं टाकलेत. तर आता ते मातीत मिसळायला पाहिजे, त्याला मिसळून परत ह्याच्या खाली टाकून द्यायचं असं, म्हणजे पाऊस आला की ते पाण्यात मिसळून जाईल अँड then healthy झाड तयार होईल. तर आता मी ऑलरेडी टाकलं तिकडच्या झाडांना आणि हे जे देठ आहेत हे घेऊन जायचे आपल्याला, ह्याची पानं काढायचे आहेत. ॲक्च्युली पान आणि देठ वगैरे सगळं टाकायचं आहे. तर ह्याला पण टाकलं आहे मी, तर ह्याच्यात माती टाकून देऊया, थोडंसं मिक्स होईल. हे ॲक्च्युली आहे ना हे सीताफळाचं झाड आहे. इथे ना त्यांनी हे जे छोटे छोटे झाडं आहेत तर त्याचं नर्सरी केलं होतं आधी, तर एकदम छोटं रोप आणून त्याला नर्सरीमध्ये ठेवून आहे ना तर ते थोडं मोठं होईपर्यंत ठेवलं आणि काल आम्ही ही सगळी झाडं लावलेत. सो आता त्याची थोडीशी काळजी घ्यायला लागणार आहे अँड मस्त झाड तयार होताना दिसेल आपल्याला. ॲक्च्युली ह्याचं देठ पण वापरू शकतो, त्याला तोडून आहे ना थोडंसं बारीक तुकडे करून मग ते पण झाडाला टाकू शकतो. तर हे जे पानं आहेत मी आता थोडेसे दुसऱ्या झाडांना पण टाकते, सो that you know. आणि ते कडुलिंबाचं असल्यामुळं ना त्याला किडे वगैरे लागणार नाही झाडांना. आता इथे एक आहे, ह्याला टाकते मी. हे काही इथं मी ऑलरेडी देठ टाकले होते याला, तर ह्याच्यावरती आता थोडंसं माती टाकूया. अँड हे जे आहे ही एक कुंडी आहे, त्याच्यात ती पण लावली होती. हे निंबाचे आपण आपलं जे लिंबूचं झाड आहे ना ते आहे. हे खूप छोटं रोप होतं ह्याच्यात, त्याच्यामुळे त्याला अजून नर्सरीची गरज होती. सो आम्ही त्याला परत कुंडीत लावलं. त्याचं जे मोठ्या डबक्यात होतं ते खरं तर, तर ते काढून परत आपण कुंडीत लावले आणि थोडंसं मोठं झालं की हे परत मातीत रोवायचं कुठेतरी. तर ह्याच्यात पण पानं टाकून घेऊया थोडंसं, म्हणजे मस्त हेल्दी झाड ऑलरेडीच तयार होऊन जाईल ते छोटं.
सो या अशी कामं चालू आहेत तिथे सध्या. अँड यार खूप मस्त वाटतंय मला अशी कामं करायला. म्हणजे झाडं लावणं is way to relaxing असं वाटायला लागलं आहे मला. अँड खूप भारी काम आहे हे. आम्ही यांना आत्ता गावात चाललो आहे अँड जे दुपारचं जेवण आहे ॲक्च्युली आम्ही तिथेच करणार आहे त्यांच्या घरात. जे गावातले काका आहेत आमच्या इथे येतात जेवण बनवायला, ते आज नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याच क घरी चाललो आहे आणि तिथंच जेवून येतो आहे. सो या खूप भारी एक्सपिरियन्स वाटायला लागला आहे मला असं कुठल्या तरी अनोळखी गावात अनोळखीच्या घरी जाऊन. आणि त्यांनीच फोन केला होता की आम्ही डबा नाही पाठवत, तुम्हीच या इकडे जेवायला. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, इथे आणायचं काय मग तिकडेच जाऊन जेवण करून येऊया. सो आभाळ थोडासा क्लिअर झालं आहे, ऊन आहे अँड गरमी आहे वाटत आहे, त्याच्यामुळे आम्ही पाऊस नाही आहे पण तरी पण छत्री घेऊन चाललो आहे. सो या असे सीन्स आहेत सध्या इथे. अँड हे असं गाव आहे, असे सगळे कौलारूचे घर आहेत तिथं. आणि हे जे दिसते इकडे ती शाळा आहे ती छोट्या पोरांची ही वाली. आणि मस्त आहे असं पूर्ण असा रस्ता आहे. आणि तिथे एंडपर्यंत आम्हाला घर माहीत नाही ॲक्च्युली त्यांचं, पण बघूयात तिथे मोहन भाई म्हणून विचारायचं आहे कुणाला तरी. हाय हाय, आम्ही आलो आहे आता त्यांच्या घरी. असं हे त्यांचं घर आहे, सिम्पल सगळे गावातले ना असे कौलारूचे घर आहेत मस्त. हे असं मस्त जेवण आलेलं आहे. ही तांदळाची भाकरी आहे आणि भाजी, बटाट्याची भाजी आणि वांग्याची भाजी आणि डाळ आणि भात आहे. Let's taste. कुठे मुंबईलाच गेले ना काकू, कुठे गेलेत आता?
हा तिकडेच.
खालापूर, खालापूरच म्हणले ना ते, कर्जतच्या इथं.
कर्जत.
हां हां. आता मग तिकडेच का परत?
आता तिकडे आता परत शाळेला सुट्ट्या लागल्यावर येतील.
ओके, अच्छा.
भाजी तिखट झाले का?
आई शपथ, खूप टेस्टी झालं.
नाही नाही, मस्त झालं.
नाही तिखट झाले असेल तर विचारते.
नाही नाही, बरोबर आहे, एवढं चालतं.
नाही एवढं चालतं आम्हाला, एवढं काय नाही. मस्त ना जेवण, खूप टेस्टी जेवण आहे, खूप मस्त. आम्ही आलो आहे आता वापस, जेवण झालं आहे, जेवण करून. आणि इथे ते दादा आहेत त्यांच्यासाठी डब्बा पण घेऊन आलो आहे. तर मस्त यार, त्यांची जी सून होती, म्हणजे मी ज्यां जिच्याशी बोलत होती ती त्यांची शू सून होती. खूप छान मुलगी होती यार ती. म्हणजे असं क्युरिओसिटी होतं तिच्यात की लोकं कुठे जातात, कसं जातात वगैरे वगैरे. अँड असंच गावात खूप वेलकमिंग आहेत लोकं. आणि या जेवण खूप टेस्टी होतं मेन म्हणजे. आणि परत तिने बोलवलं आम्हाला घरी आणि तिचं एक, एक मुलगी पण आहे छोटी, तिला ती म्हणते संध्याकाळी आम्ही घरी इथे आमच्या इथे घेऊन येऊ तिला. सो या असे सीन्स आहेत इथे सध्या. आणि आत्ता भरपूर जेवण झालं आहे, पण मला कपडे भरपूर धुवायचे आहेत. सो बघूया तिथे पाण्याचं थोडं इंतजाम झालं तर कपडे धुवून काढायचे आहेत.